अहो मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ना अशी एक भाजी, ती म्हणजे झटपट होते आणि कमी साहित्यामध्ये होते. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तर इथे तुमचा वेळ न घेता मी रेसिपीला सुरुवात करत आहे. कोबी मी बारीक कट करून घेतली आहे आणि त्यानंतर मी इथे एक कढई ठेवली. कढई ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे तेल. तेल आपण ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल मी इथे एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. फोडणीमध्ये आपण घालायचे एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला द्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी कांदा एक घेतलेला आहे आणि तोही बारीक चिरून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे चार मी मिरच्या घेतल्या होत्या, ते सुद्धा मी त्याच्यामध्ये घातलेले आहे. आता आपण याच्यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. तर इथे हळद घालून झाली आहे. आता आपण काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला ना तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे, नाहीतर काय होतं भाजी ना कच्ची सर असं दाताखाली येते खाताना कांदा, त्यामुळे चांगला ना कांदा चांगला परतून घ्यायचा. ही भाजी तुम्ही भाकरी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, कारण ही भाजी ना झटपट अशी होते. फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर इथे कांदा आपला चांगला ना परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे बटाटा आणि मी याच्यामध्ये मटार सुद्धा घालणार आहे. काही लोक काय करतात तर फक्त कोबी आणि बटाट्याची भाजी बनवतात, पण मी या पद्धतीने जी भाजी बनवली आहे ना ती तुम्ही एकदा तरी या पद्धतीने करून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि घरातील सर्वांना सुद्धा आवडेल. तर आता आपण बटाटा आणि मटार याच्यामध्ये घालून झालेला आहे. तर काय करायचं आता, पहिल्यांदा आपण हे दोन्ही वस्तू तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे, थोडेसे ना हे शिजवून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये आपण ना कोबी घालायची आहे. कोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे बटाटा घालते वेळी थोडासा बारीक फोड्या करूनच तो बटाटा घालायचा आहे. जास्त मोठ्या फोड्या ठेवायच्या नाही आहेत बटाट्याच्या, म्हणजे थोडा जास्त वेळ लागेल. बाप तर तुम्ही पातळ फोड्या केल्या ना तर कशी झटपट अशी भाजी तयार होईल. तर इथे मी ना परतून घेतलेली आहे भाजी. आता मी ना याच्यावरती थोडा वेळ ना झाकण ठेवणार आहे दोन तीन मिनिटांसाठी आणि हे थोडंसं वाफवून घेणार आहे. आता याच्यावरचं झाकण काढायचं आहे. बटाटा आणि मटार चांगला आपला तेलामध्ये परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये ना जी कोबी बारीक करून घेतली होती ना ती सुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता हे आपण ना कोबी चांगली मिक्स करून घ्यायची आणि ही सुद्धा आपण दोन तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय, कोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पहिल्यांदा बटाटा आणि मटार शिजवून घ्यायचा आहे. आता हे मी मिक्स करून घेते आहे. पहा इथे किती छान असा आपल्या भाजीला कलर आलेला आहे.
तर आता ना मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आता हे मी सर्व मिक्स करून घेत आहे. मीठ मी सर्वात लास्टला घातलेलं आहे, पहिल्यांदा मी घातलं नव्हतं. आता मी ना परत एकदा भाजीवरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी ही भाजी शिजवून घेतलेली. अशा पद्धतीने आपली ही ना कोबीची भाजी ना तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी आहे ना सोपी? तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि रेसिपी पाहते वेळी पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका.